6 मे 1937 ही ती तारीख आहे ज्या दिवशी जगातल्या सगळ्यात मोठ्या एअरशिपचा अपघात झालेला होता. हायड्रोजन लिकेजमुळे झालेल्या या अपघातामध्ये 30 लोक ठार झालेले होते आणि या एअरशिपचं नाव होतं hindenburg. तब्बल 90 वर्षानंतर याच हिंडेनबर्गचा एक असाच मोठा अपघात झालेला आहे, ज्यावेळी अचानकपणे या कंपनीनं आपलं काम बंद करण्याचं जाहीर केलेलं आहे आणि त्याची केवळ जगामध्येच नव्हे तर भारतामध्ये सुद्धा खूप मोठी चर्चा होतीये. याचं कारण सुद्धा तसंच आहे. ज्या अदानींच्याबद्दल विरोधी पक्ष बोलत नाहीयेत, ज्या अदानींच्याबद्दल कोर्टामध्ये काही होत नाहीये, ज्या अदानींच्याबद्दल सेबी सारख्या संस्थेमधून सुद्धा कुठली ॲक्शन होत नाहीये, त्या अदानींच्या साम्राज्याला एका रिपोर्टनं पूर्णपणे हादरा देण्याचं काम आणि $100 बिलियन इन्व्हेस्टमेंट त्यांची मार्केटमधून वाईपआउट करण्याचं काम हिंडेनबर्गच्या या रिसर्चनं केलेलं होतं. आणि त्या हिंडेनबर्गनं आपलं काम आता आपण थांबवतोय हे जाहीर केलेलं आहे. त्यामुळं साहजिक आहे, hindenburg ज्या अर्थी काम थांबवतंय याचा अर्थ अदानींसाठी तो खूप मोठा दिलासा आहे का? अदानींची सगळ्या आरोपांमधून त्याच्यामुळं सुटका होणार का? या सगळ्या पाठीमागं नेमकं काय कारण आहे? आणि भारतामध्ये एकीकडे अदानींच्याबद्दल म्हणजे मोदींची तिसरी टर्म सुरू आहे आणि अजून तरी या संपूर्ण कार्यकाळामध्ये कुठलीही मोठी कारवाई होत नसताना या घडामोडीमुळं अदानींच्या साम्राज्याला बसणारे हादरे आता संपलेले आहेत का आणि adani पूर्णपणे आता मार्केट भारतातलं तरी किमान ताब्यात घेणार का, अशा सगळ्या चर्चा सुरू आहेत. काल ज्यावेळी हिंडेनबर्गची ही बातमी आली, अचानकपणे नॅट अँडरसन जे हिंडेनबर्गचे संस्थापक आहेत, 2017मध्ये त्यांनी या कंपनीची स्थापना केलेली होती आणि गेल्या केवळ 7-8 वर्षामध्ये त्यांनी अशा पद्धतीचे काही रिपोर्ट सादर केलेले होते की ज्याच्यामुळं जवळपास 80 उद्योगपतींना खटले सामोरे जावे लागले होते, त्यातल्या काही लोकांना जेलमध्ये सुद्धा जावं लागलेलं होतं. म्हणजे थोडक्यात हिंडेनबर्गचं काम काय होतं तर ते शॉर्ट सेलर ॲक्टिव्हिस्ट होते. ते मार्केटमध्ये ज्या ज्या कंपनींचं स्टॉक मॅनिप्युलेशन झालेलं आहे किंवा ज्या कंपनींच्या स्टॉकची किंमत ही कृत्रिमरित्या वाढलेली आहे त्या कंपनीचं रेकॉर्ड, त्या कंपनीचं काम त्या दर्जाचं नाही आहे, काहीतरी गैरप्रकार त्यांनी केलेले आहेत असं त्यांना वाटतं, त्या कंपनींच्याबद्दल अभ्यास करायचा, त्यांच्या एकूण कामकाजातले काही मुद्दे शोधून काढायचे, जिथं गैरप्रकार झालेला आहे ते सांगायचं आणि असा रिपोर्ट पब्लिश करून जे वाढलेले शेअर आहेत ते आधीच विकायचे, म्हणजे शॉर्ट सेल करायचे आणि ज्यावेळी आपला रिपोर्ट पब्लिश होईल त्याच्यानंतर जी रिॲक्शन मार्केटमध्ये येते त्याच्यानंतर ते शेअर कोसळतील आणि मग तेव्हा ते नंतर बाय करायचे. म्हणजे शॉर्ट सेलिंगचा हा जो एक प्रकार आहे ज्याच्यावरती अमेरिकेमध्ये सुद्धा बंदी नाही आहे, तो प्रकार किंवा ते काम hindenburg research करत होतं. म्हणजे जरी ही एक प्रकारची पत्रकारिता असली तरी hindenburg research हे स्वतःला काही पत्रकार म्हणवत नव्हते, ते काही सामाजिक कार्यकर्ते पण नव्हते, ते मार्केट ॲक्टिव्हिस्ट होते. म्हणजे एक प्रकारे त्यांचं काम जे आहे ते मार्केटच्या हिताचं सुद्धा होतं, कारण ज्या चुकीच्या कंपनी आहेत, ज्या गैरप्रकार करून आपले शेअरच्या किमती फुगवतात त्यांच्याबद्दलची माहिती इन्व्हेस्टर्सला व्हावी आणि मार्केटचं रेग्युलेशन जे आहे ते योग्य पद्धतीनुसार व्हावं, हा एक प्रकारे त्याच्यातला हेतू होता आणि त्याच अनुषंगानं हे hindenburg रिसर्चचं काम होतं. 2023मध्ये ज्यावेळी hindenburg रिसर्चनं आपला रिपोर्ट अदानींच्याबद्दल सादर केलेला होता तेव्हा त्यांचा प्रमुख आरोप होता की स्टॉक मॅनिप्युलेशन झालेलं आहे अदानींच्या कंपनीमध्ये आणि हे नियमांना धरून नाही आहे. त्यानंतर अगदी 2 महिन्यांपूर्वीच अदानींच्या आणि सेबी प्रमुख माधवी बुच आणि त्यांचे पती यांच्याबद्दलच्या सगळ्या इन्व्हेस्टमेंटबद्दल सुद्धा आणि त्याच्यामध्ये सागर अदानी जे गौतम अदानींचेच नातेवाईक आहेत त्यांचा कसा रोल आहे हे hindenburg रिसर्चनं समोर आणलेलं होतं आणि त्याच्यानंतर एक खूप मोठा गदारोळ देशाच्या संसदेमध्ये सुद्धा पाहायला मिळालेला होता. अर्थात जगभरामध्ये अशा अनेक कंपन्यांच्या विरोधात hindenburg रिसर्चनं आरोप केले. काही कंपन्या त्याच्यानंतर इतक्या डबघाईला आल्या की त्या पुन्हा डोकं वर काढू शकल्या नाहीत. निकोला ही अमेरिकेतली जी एक कंपनी आहे जी टेस्लाची प्रतिस्पर्धी मानली जात होती त्या कंपनीच्या बद्दल सुद्धा हिंडेनबर्गचा असाच एक रिपोर्ट त्या कंपनीच्या एकूणच सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप मारक ठरलेला होता. आणि हे केवळ एक नाव नाही आहे, अशी अनेक नावं देता येतील की ज्या सगळ्या प्रकारामध्ये केवळ एका माहितीनं, केवळ एका सत्यानं या कंपनीचं सगळं साम्राज्य जे आहे ते धुळीस मिळवलेलं होतं. अदानींच्या बाबतीत गेल्या 1-1.5 वर्षामध्ये जो हादरा हिंडनबर्गनं दिलेला होता तो त्यांनी बऱ्यापैकी भरून काढला. अर्थात त्याच्या पाठीमागं कारण हिंडनबर्गचे सगळे रिपोर्ट चुकीचे आहेत हा नाही आहे, तर त्याच्यामध्ये इतर पण काही गोष्टी आहेत. एकतर अदानींच्या एकूण साम्राज्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये कॅश फ्लो खूप आहेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ही आहे की अदानींच्या स्टॉकची रचनाच मुळात ही आहे की बहुतांश स्टॉक आणि त्यातही नियमापेक्षा जास्त म्हणजे 75% प्रमोटर होल्डिंग आवश्यक असतं, त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त स्टॉक्स हे वेगळ्या पद्धतीनं त्यांनी स्वतःकडेच ठेवलेले आहेत आणि त्यामुळं उपलब्ध असलेले स्टॉक्सची संख्या ही खूप कमी आहे. हा सुद्धा त्याच्यातला एक मुद्दा किमान लक्षात घ्यायला हरकत नाहीये. पण जो हिंडनबर्गनं आरोप केलेला होता त्याच्याबद्दलची पूर्ण चौकशी अजूनही भारतामध्ये नीटपणे झालेली नाहीये. मी नीटपणे का म्हणतोय, कारण या सगळ्या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये केस झाली, त्याच्यानंतर एक समिती नेमली गेली, त्या समितीनं सुद्धा आपला अहवाल दिला, पण त्याच्यामध्ये सेबीवरती ज्या पद्धतीनं ताशेरे मारायला पाहिजे होते, ज्या पद्धतीनं जबाबदार धरायला पाहिजे होतं ते धरलं गेलेलं नव्हतं. आणि आता याच सगळ्या कारभाराबद्दल पुन्हा हिंडनबर्गलाच नोटीस देण्यात आली की तुम्हीच उलट अशा पद्धतीच्या शॉर्ट सेलिंगमधून तुम्ही नफा कमवलेला आहे आणि तुमचे आरोप तुम्ही चुकीचे केलेले आहेत. खरं तर अदानींच्याबद्दल कुठल्याही देशातल्या संस्थेनं अद्यापही कठोरपणे, कडकपणे नियमानुसार अजूनही कारवाई जी आहे ती केलेली नाही आहे. आणि त्याच्या आधीच hindenburg रिसर्चच्या या रिपोर्टनं जी खळबळ उडालेली आहे त्याच्यावरती म्हणजे वाद तर बरेच झाले आणि आता कंपनी बंद होते म्हटल्यानंतर साहजिक आहे की आनंदसुद्धा खूप मोठा साजरा केला जातोय. अदानी कंपनीचे जे CFO आहेत त्यांनी तर अगदी अत्यानंदानं कमेंट केली की कितने गाझी आए कितने गाझी चले गए. गाझी म्हणजे कॉन्करर्स, कितीतरी लोक आले आणि विजयाचा दावा करून गेले, पण इथं काही साम्राज्य जे आहेत ती मात्र कायम राहिली असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात hindenburg research बंद झालं म्हणून अदानींना सगळी क्लीन चिट मिळते किंवा त्यांचा मार्ग मोकळा होतो का, तर नाही. अमेरिकेमध्ये एक खटला काही दिवसांपूर्वी दाखल करण्यात आलेला आहे ज्याच्यामध्ये 2000 कोटी रुपयांची लाच काही सोलर कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी अदानींच्या कंपनीनं भारतामध्ये दिली आणि त्या संदर्भातली माहिती अमेरिकन इन्व्हेस्टर्सला किंवा बँकांना दिली नाही आणि ती न देता अमेरिकन बाजारातून पैसा उचलला हा त्यांच्यावरचा प्रमुख आरोप आहे. हिंडनबर्गचा रिपोर्ट, त्यातले आरोप हे वेगळे आणि अमेरिकेतली ही केस जी आहे ती वेगळी आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणात पुढं नेमकी काय कारवाई होतीये हे बघावं लागेल. एकतर ट्रम्प यांचं सरकार म्हणजे त्यांचा जो सत्ता बदल आहे तो आता 20 जानेवारीला होणार आहे. त्याचवेळी नेमकं hindenburg research बंद होत आहे. या टायमिंगकडे सुद्धा अनेक लोक लक्ष वेधत आहेत, कारण ट्रम्प यांची जी धोरणं आहेत ती खूप प्रो मार्केट आहेत. त्यामुळं देखील या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे अदानींना सुद्धा पुढे दिलासा मिळेल का याच्याबद्दलच्या चर्चा होत असतात. पण त्यातही एक गोष्ट लक्षात ठेवा की जशी भारतातली ज्युडिशियल सिस्टीम ही पूर्णपणे राजकीय व्यवस्थेशी खूप गुंतागुंत असलेली असते, त्याच्यावरती दबाव टाकता येतो, अमेरिकेमध्ये तसं घडत नाही. आणि त्यामुळं केवळ हा रिपोर्ट बंद झाला hindenburg research तरीसुद्धा सगळं काही अलबेल आहे असा मात्र त्याचा अर्थ होत नाही. अदानींच्याबद्दल काही प्रश्न जे आहेत ते अजूनही कायम आहेत. सेबीच्या प्रमुखांना त्याच्याबद्दलची उत्तरं जी आहेत ती द्यावी लागतील. आणि हिंडनबर्गनं सुद्धा हे सांगितलेलं आहे की जरी आपण आपलं काम बंद करत असलो तरी 11 लोकांची जी टीम आहे ती 11 लोकांची टीम ज्या पद्धतीचं काम आम्ही करतो त्याबद्दलच्या सगळ्या पद्धती लोकांसाठी खुल्या करणार आहे आणि ज्याही लोकांना याच्यातून स्वतः प्रेरणा घेऊन काही काम करावं असं वाटेल त्या सगळ्या लोकांना आपला सपोर्ट असेल. म्हणजे शॉर्ट सेलिंगचं काम ते स्वतः बंद करत असले तरी याच्यातून प्रेरणा घेऊन कदाचित अजून काही लोक हे अशा पद्धतीचं काम जगभरामध्ये नक्कीच करत राहतील आणि त्यामुळं या सगळ्या रिपोर्टमधून पुढे सुद्धा भविष्यामध्ये अशा काही गोष्टी समोर याव्यात हीच लोकांची अपेक्षा असेल. आता हिंडनबर्गचा जर तुम्ही स्ट्राईक रेट बघितला तर तो 80% स्ट्राईक रेट होता. म्हणजे ज्या ज्या लोकांच्यावरती त्यांनी आरोप केले त्यातले 80% आरोप जे आहेत ते खरे निघाले. काही लोकांचा हा पण आरोप असतो की CIAचा फंडिंग जे आहे ते या हिंडनबर्गला होतं. त्याच्यानंतर जॉर्ज सोरास हे त्या कंपनीच्या पाठीमागं आहेत. पण त्यातही लक्षात घ्यायला पाहिजे की ज्या कंपन्यांना हिंडनबर्गनं टार्गेट केलं त्याच्यामध्ये बहुतांशी कंपन्या या अमेरिकनच कंपन्या होत्या आणि त्यामुळं एकीकडे भारतामध्ये अदानींच्या सगळ्या गैरव्यवहाराबद्दल जे लोक बोलायला पाहिजेत ते बोलत नाही आहेत, ज्या संस्थांनी कारवाई करायला पाहिजे ते करत नाही आहेत आणि hindenburg रिसर्चच्या एका रिपोर्टने जी खळबळ उडालेली होती त्याबद्दलची उत्तरं अजूनही पूर्णपणे मिळालेली नाही आहेत. त्याच्यावरती पांघरून घालण्यापेक्षा आणि hindenburg report बंद होतीये म्हणून आनंद साजरा करण्यापेक्षा खरं तर या सगळ्याबद्दलची खरी उत्तरं जी आहेत ती भारतीयांना मिळायला हवीत. नॅट अँडरसननं 2017मध्ये या कंपनीची स्थापना केलेली होती आणि केवळ 11 लोक या पद्धतीचं काम करत होते. आता आपण आपल्या फॅमिली लाईफकडं लक्ष देणार आहोत. hindenburg research हेच केवळ आपल्या जीवनाचं मुख्य उद्दिष्ट नाही आहे, त्याच्यापेक्षा इतर काही गोष्टी आहेत असं म्हणत त्यांनी आपलं काम थांबवलेलं आहे. आणि ज्या ज्या रिपोर्टवरती किंवा ज्या ज्या रिसर्चवरती काम अजून बाकी होतं ते पूर्ण होणं बाकी असल्यामुळंच आपण आत्तापर्यंत थांबलेलो होतो. आपला हा निर्णय आता आपण जाहीर करतोय असं त्यांनी म्हटलंय. साहजिक आहे की या निर्णयानं अनेकांना अचंबित केलं, पण भारतामध्ये सुद्धा याचा एक खूप मोठा परिणाम जो आहे तो आपल्याला पुढच्या काही दिवसात पाहायला मिळेल. राजकारणसुद्धा पाहताना आपल्याला राजकारणसुद्धा होताना आपल्याला दिसेल, कारण hindenburg या केवळ एका नावानंच जे काही आत्तापर्यंत अदानी साम्राज्याला हादरे दिलेले होते ते देण्याचं काम केलेलं होतं. आता या केवळ एका अनाऊन्समेंटमुळं अदानींना क्लीन चिट मिळाली असं होत नाही असं काँग्रेससुद्धा म्हणते. पण एक गोष्ट ही पण खरी आहे की हा सगळा मुद्दा नीटपणे जनतेपर्यंत पोहोचवण्यात आणि या सगळ्या प्रश्नाला धसास लावण्यामध्ये विरोधकसुद्धा अपयशी ठरलेले आहेत. त्यांना हा मुद्दा नीटपणे पोहोचवता आलेला नाहीये. जर याच्यामध्ये गैरव्यवहार असेल तर तो कुठे किती पातळीवरती आहे हे लोकांना समजवणं हे तसं क्लिष्ट काम आहे, पण ते विरोधकांना जमलेलं नाहीये. आता hindenburg research जरी बंद झालेली असली तरी अशा पद्धतीनं माहिती आणि त्याच्या सत्यावरती विश्वास असलेले लोक मात्र जगामध्ये कायम आहेत आणि त्यामुळं नवीन hindenburg अजून किती तयार होत आहेत हे आपल्याला बघावं लागेल. थोडासा क्लिष्ट विषय आहे पण तो तुमच्यापर्यंत पोहोचावा, कारण राजकारणाच्या दृष्टीनं सुद्धा आपल्या तो महत्त्वाचा आहे. हा प्रयत्न होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.